तर नमस्कार मित्रांनो, मी shyam shelavale, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. तुम्हाला व तुमच्या परिवाराला धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपण आलो आता म्हसा या ठिकाणी शर्ती पाहण्यासाठी. आणि इकडे आपला मित्र आला आहे, सुजल भाई आला आहे, सुजल धुमाल. त्यांची नवीन खरेदी आणले रॉबिन. इकडे बजरंग आला आहे खामगरवाल्यांचा, खामगर एक्सप्रेस बजरंग. इकडे मुरबाड एक्सप्रेस बच्चा पण आला आहे, बघू शकता. हॅप्पी होली दहा पंधरा. आणि इकडे त्यांची नवीन खरेदी आले रॉबिन. हा बघू शकता बच्चा वगैरे आलाय. तर मित्रांनो राहा असेच कंटिन्यू ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटतो तुम्हाला आता डायरेक्ट मैदानात. डी जे बॉल येतो डी जे. चला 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 चला. तर मित्रांनो आता आपण चाललोय सुट्टीच्या ठिकाणी खाली. इकडे सूरज भाई ना भुषाभाई पण आहे आपला. आता बच्चेची गाडी नाही जमत, बिनजोडला नाव आहे. आणि चैत्या चाललाय आपला खाली आता.
लगेचच गरम केला बैलाला.
ते गरम केला तुम्हाला दाखवता नाही आला, बैल धरलेल म्हणून. आणि इकडे चाललाय आपला चैत्या, बघू शकता. हे बघा ना, आपल्याला मित्रांनो सुट्टीचा थरारच आवडतो, बाकीचा धाग्या बिग्या काही नाही मजा. आणि इकडे झुगरेवाडीकर पण आले, गुलाल घेतला वाटतं ते आले आल्या. हे काय ओमकार आलाय, ह्यो विवेक पण आलाय, विवेकच्या पण गाडा झालाय.
गाडी मारली बदले चिड्या.
हा येतो चल येतो चल. इकडे मित्रांनो बघू शकता दोस्ती यांची, जुनी दोस्ती जुनी दोस्ती.
दोन दोन जुने मैत्र आज भेटलेत खूप दिवसांनी.
तर मित्रांनो चला असेच राहा कंटिन्यू ब्लॉगमध्ये. आपल्या व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. या बघा ना इकडून गाडी सुटली मित्रांनो बिनजोडची.
थांब गाडी सुटली, थांब गाडी सुटली, थांब.
दाखवतो तुम्हाला काठी बिटीमधून जाऊन भेंडी. हे बघा गाडी दिसले.
नाही ही लागल, ही लागल, उजवी लाग, डावी लागेल, डावी लागेल.
चल रे चल.
बघू थांब
तर मित्रांनो एकदम बेकार काम आहे इकडं सुट्टीच्या ठिकाणी. धूल बघू शकता नुसती ना.
तुम्हाला तरी सुट्टीला दाखवतो आम्ही काय म्हणजे असते ती सुट्टीला
सुट्टीला काय मजा असते ना मित्रांनो, गाडी फाकते कशी, कसा सावध होता, कसा अंगावर येतं, त्याच्यामुळे लय मजा वाटते.
कसा अंगावर येत आहे.
चला आता जाऊ आपण आता.
ना धूळ, हे धुलीने
धुळी ही कोणची पण कामा नाही. इकडं यांची गाडी पण गेलती, ही कोणची पण कामा नाही शर्तींची. म्हणजे धुलबील जाम खायला लागते.
होय
ते शहरातल्या पोरांना पण आहे ना, आपल्याला पण नाही, सगळ्यांना ना, त्यांना सेफ्टी पण करायला लागते तेवढी. चला आता बघतो.
जीव जमालून करायला
जीव जमालून जीव जमालून जीव जमायला लागते गाईज मेन.
लागतं. जीव गेला ना वाईट काम आहे.
एकदा गाडी खाली आला ना का काही काही समजत नाही.
मारायच्या आठ आहे काही
सुट्टीला सुट्टीच्या ठिकाणी एकदम बेकार काम बोलले तो.
ना बैलगाडा शर्यतीचा काय नाद काय असतो तो तिकडे बघा.
तिकडं बघा बैलगाड्या शर्यतीचा नाद.
कोणी गाड्या चढला नाही अजून हे दाखवायला.
तरी गाड्या आद्या चढल्या नाही म्हणून झाडावर चढल्यात काही.
हा त्या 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 गाड्या चढल्या त्या बघ.
इकडे बघा बारीक बिरीक पोरा सगळी. हा बघा फोनमध्ये कोणच्याशी बोलतो काही समजत नाही. हा इकडे बघा बिंजोडचा बिंजोडचा वाश्य आलाय बघा इकडे.
बाबे कोणची कसं आहे हत्यार किंग तडका नुसता.
कसा आहे हत्यार गावठी.
बघा मित्रांनो, नाद नाद बघू शकता, नाद काय बघा.
गाई आता आपण पोहोचलो सुट्टीला. सुट्टीला
बाबा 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 दिसतो का नाही? आहे बाबा, बाबा बी हे हे बघा इकडे नाथ.
बाबा बाबाला वय विचारलं तर किती असं.
आम्हाला शर्ती नाही यांच्यासाठी जाणते गारवडाला.
हा गाडी सुटली थांब.
हे बघा गाडी सुटली मित्रांनो बिनजोडची.
भुंगा आला भुंगा.
अरे भुंगा चल भुंगा. तर मित्रांनो ही असते सुट्टीची मजा.
गाई इथं दाखव, इथं दाखव.
नाही इकडे भूषण
असा काम असताय सुट्टीला. आता डबल दुसरी लागली दाखव.
हे दुसरी पण लागले मित्रांनो तिकडे खाली.
तो बघ तो बघ कसा वर पडतो.
चला दाखवतो तुम्हाला.
याले झाड
पशाणीचा झाडा पण आलाय मित्रांनो मैदानाला.
पोटल्या तो पोटल्या
रॉबिन बैलाचा मालक.
घ्या पोटल्या पोटल्या.
इकडे गाड्या चालल्यात मित्रांनो, बघू शकता. समीर समीर भाई चाललाय.
चल
ना चैतीला गेले.
वाईट निघलं, बुडातल्या निघलं नाही डावी.
निघले गाडी.
या मारू आलो.
ए सुरदा सोडलं इंडला. आ गोली
सर रे नाही, कमी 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 आतला आहे पण पब्लिकचा पलतो का?
आता आतला किती पलतो
ए
ये ऋतूची गाडी. तो द्यावा बघ, तो द्यावा बघ.
ये तो वासरू तिकडे बांधला का?
अरे अरे देवाला कमी ना रे, देवा कमी
पडलंच नाही पडलंच नाही.
आला वासरू कसं आहे श्याम्या?
आतला बघ, आतला बघ.
आहे. टेम्पो आणले भरून.
आणि मी गावी आज ना
नाही त्या त्यांनी मारला कट त्या वासरानं.
निघला. ही गाडी फाकेला का
नाही सरळ जाईल, सरळ जाईल.
नाही.
एवढ्या वर्षाचा अनुभव आहे माझा. येडे अनुभव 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 अनुभव.
ये थांब तिकडे बघ, थांब. झेंडेवला
याला बोलतात पब्लिकचा बैल.
जय सांगा लखन आलाय ना लखन. बैल बाहेर निघाला बघत आता. आहे का शामचा जोड?
मिंगरे बघ कसले निघले. त्यांचं काय काय आहे ना.
ए, खरंच आता आलाय का तू?
बघितलं. वा वा अरे.
सुंदर पाखरिया. उधर अपना बच्चा शेठ रंग भिवंडी.
अजून मसालाच आहे.
बच्चा.